न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
तर आता shrirampur तालुक्याची आणि शहराची जनताच देऊ शकते. जे काही shrirampur तालुक्याची जनता ही स्वाभिमानी आहे हे तर सगळ्यांना मान्य आहे. त्यासाठी संगमनेरमध्ये जाऊन त्यांच्याकडून बोलून घ्यावं लागतं. येतातच जाणाऱ्यांनी आपला स्वाभिमान संगमनेरला गहाण ठेवला असा अर्थ निघतो. आम्हाला विश्वास आहे की संग shrirampur तालुक्याची जनता योग्य तो निकाल देईल आणि जे काही कामं झाले असतील किंवा जे काही काम आम्ही करणार आहोत ते आम्ही जनतेपुढे मांडू आणि शेवटी जनता जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील.
नगर परिषद निवडणूक आता जाहीर झाली. आपण राजकीय भूकंप करणार होता तो आता कधी?
भूकंप नेहमी आपण पाहिलं असेल टीव्हीवर, तर माणूस जेव्हा झोपेत असतो तेव्हा भूकंपाचे झटके पडतात, तर तो भूकंप असाच होईल. तर अजून सगळे जागे आहेत, संध्याकाळी अजून झोपायला जायचं लोकांना मध्ये वाहून काहीतरी आपण मी बोलून जायचं हे योग्य नाही. जेव्हा ती घटना घडेल तेव्हा तुम्हाला कळलं. दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे, सतरा तारखेपर्यंत आहे वेळ आम्हाला.
अनुराध अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात, अनुराध अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात अशी चर्चा सुरू शहरात.
नाही, मला माहित नाही बघ ते तुम्हाला कोणी सांगितलं
महायुतीचे उमेदवार महायुतीचे उमेदवार त्याच राहतील असं.
ते पण मला माहित नाही. महायुती होते का नाही हा पण एक प्रश्न आहे. आमचा प्रयत्न आहे की महायुती झाली पाहिजे. शिवसेनेमध्ये सगळे वेगळे वेगळे नेते मंडळी आहे, त्यांचा समन्वय करायचा प्रयत्न करू. पण हे ज्या batmya उडतात, कोण प्रवेश करतंय कोण प्रवेश करत नाही, हे ज्या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्ही मांडल्या याच्यापैकी एकही भूकंप नाही.
आता सध्या जे सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होऊ राहिली की आज ते तुमचा कार्यक्रम झाला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा अनावरण, त्या संदर्भात आमच्या हातात माईक, आमच्या हातात सगळा कार्यक्रम.
माझी सवय ती जुनी, मला फार जुना प्रॉब्लेम येतो, त्याला मी काही करू शकत नाही.
सध्या आता जे निवडणुकीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहे, त्या संदर्भामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही शहर अध्यक्ष आहेत ते आता काँग्रेसमध्ये जे असे बरेचसे लोक आहेत जे नगरसेवक परत पुन्हा तुमचे एक भाजपचा नगरसेवक सुद्धा परत काँग्रेसमध्ये गेले, तर त्या संदर्भात आपण काय?
तर सर्वात प्रथम तर भाजपचा कोण नगरसेवक गेला मला माहित नाही. भाजपचा नगरसेवक कोणी गेलाय?
भाजपचा नाही, काँग्रेसचा नगरसेवक, काँग्रेसचा नगर
नाही, तुम्ही आता काय म्हटले भाजपचा नगर नाही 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 तुम्ही आता म्हटले भाजपचा भाजपचा कुठलाही नगरसेवक काँग्रेसमध्ये गेलेला नाही, हा पहिला मुद्दा. ते परत गेले, पण ते जे गेलेत ते सगळीकडे परत इकडे सतरा तारखेच्या देऊ शकतो हे पण सांगतो मी तुम्हाला, असं काही नाही. ते सगळीकडे जाऊन आलेले आहेत, त्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही. ते काय आहेत, कोणाबरोबर होते, अगोदर कोणाबरोबर होते, त्याच्या अगोदर कोणाबरोबर होते, हे काय मी सांगायची गरज नाही. त्यामुळं माझं असं मत आहे की हे फार कोणी जनतेने मनावर घेऊ नये. जे काही संगमनेरला जाऊन प्रवेश वगैरे झाले नाही असं वाटलं की काय फार असे बाबा आता काय भूकंप झालाय आणि काय झालाय, तर तुम्ही निकाल लागू तर तुम्हाला.
प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की अ, या येणाऱ्या निवडणुकीत महायुती होऊ अगर ना होऊ तरी पण उमेदवार हा शिवसेनेचाच राहील. जर महायुतीमधून जर शिवसेनेला जर उमेदवारी नाही दिली तर आम्ही सेपरेट लढाई स्वबळावर लढू.
हे मी बऱ्याच वेळेस ऐकलं यार, बऱ्याच वेळेस ऐकलं. आमची काही हरकत नाही. त्यांचा निर्णय ते स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. स्वबळावरच्या घोषणा मी माझ्या आयुष्याच्या चाळीस वर्षामध्ये ऐकल्यात, तर माझं काही म्हणणं नाही. मी कधी म्हटलो नाही मी स्वबळावर लढणार. आम्हाला महायुतीची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी महायुती होण्याचा प्रयत्न पूर्ण ताकदीने करेल आणि महायुती म्हणून महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा राहील, हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. बाकी ज्यांना असं वाटत असेल की ते स्वबळावर निवडणूक काढू शकतात त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. या पलीकडे काय मी अजून बोलणार नाही.